श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे बघा श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी. तर बघा या दिवशी आपण दुर्गा देवीची सेवा करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील. बघा श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमीला देवी दुर्गाची पूजा आणि आराधना केली जाते. या दिवशी उपवास देखील करतात. देवीची पूजा करणं खूप शुभ मानलं जातं. या दिवशी देवीची पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी, आनंद मिळतो. दुर्गाष्टमी देवी दुर्गाच्या विविध रूपांची पूजा देखील केली जाते. बघा आपल्याला यासोबतच एक प्रभावशाली असा हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील. आपल्याला उद्याच्या दिवशी देवीला अतिशय महत्त्वाची अशी एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील दुःख, दारिद्र्य सगळं काही दूर होईल. बघा उद्या आपल्याला अगदी सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ आपल्या घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. आपलं दररोजचं काम झाल्यानंतर आपल्याला सगळ्यात अगोदर आपल्या उंबरठ्याची देखील पूजा करून घ्यायची आहे, रांगोळी काढून घ्यायची आहे आणि आपल्याला देवपूजा करायची आहे, तुळशीला पाणी घालायचे आहे. यानंतर मग बघा आता तुमच्याकडे देवीचा टाक असेल, मूर्ती असेल किंवा मग श्रीयंत्र असेल. देवीचा टाक असेल तर अभिषेक करून घ्या, मूर्ती असेल तर अभिषेक करून घ्या उद्याच्या दिवशी. हे सगळं काही झाल्यानंतर मग श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र असेल तर एक डिश घ्या, त्यामध्ये श्रीयंत्र ठेवा, मूर्ती असेल तर ते देखील त्याचप्रमाणे ठेवा. आणि आपल्याला बघा काय करायचं आहे, या मूर्तीवरती आपल्याला कुंकू अर्पण करायचं आहे थोडक्यात बघा. आणि आपल्याला हे जे करत असताना नवार्णव मंत्र म्हणायचं आहे, ओम ह्रीम क्लीम चामुंडाये विच्छे, किंवा मग दुर्गा स्त्रोत म्हटला तुम्ही तरी देखील चालेल. अशा प्रकारे आपल्याला उद्याच्या दिवशी ही देवीची सेवा करायची आहे. अतिशय बघा आपण या गोष्टीचं लक्षात घ्यायचं आहे की आपल्या कुलदेवीची सेवा केल्यानं अगदी बघा आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता भासत नाही, आपल्या जीवनातील सगळं काही समस्या दूर होतात. अगदी बघा आपल्याला ही कुंकुमार्चन केल्यासारखं तर करायचंच आहे, पण आपल्याला देवीला प्रसाद देखील करायचा आहे. मग तुम्ही खडीसाखर दाखवा किंवा मग खीर केली तरी देखील चालेल. मग आपण शुक्रवार आहे उद्या दुर्गाष्टमी, या दिवशी बघा उपवास देखील करतात. मग घरातील कुठल्याही व्यक्तीनं उपवास केला तरी देखील चालेल, पण कुलदेवीची सेवा ही मात्र आपल्याकडून व्हायलाच पाहिजे. आपल्या जीवनात कुलदेवतेचं स्थान हे सर्व देवांपेक्षा श्रेष्ठ आहे. मग कोणत्याही मार्गाने समजा आपल्याला वाटचाल करायची असेल तर कुलदेवीच्या सेवेलाच अग्रक्रम आहे. त्यामुळे बघा आपण कुलदेवीची सेवा ही करायलाच पाहिजे. आपल्या जीवनामध्ये मग कोणत्याही समस्या असू द्या, मग शत्रू असू द्या किंवा आपल्या मुलांबाबतीत असू द्या, ही नजरबाधा, नकारात्मकता ह्या सर्व दूर होतात. अगदी आपल्या कुलदेवतेसंबंधी माहिती ही प्रत्येकालाच असावी. त्यासाठीच शास्त्रधर्म या ग्रंथात आपली कुलदेवता कोणती याची माहिती दिलेली असते. आता बघा, कुलदेवतेची सेवा आपण बघा ओटी देखील भरायला पाहिजे. कुलदेवीची आपल्याकडून आपल्या कुळाचं रक्षण करणारी कुलदेवी, त्यामुळे आपण कुलदेवीची सेवा करायलाच पाहिजे. बघा तुम्ही दुर्गा स्त्रोतचं पठण करा किंवा नवार्णव मंत्र हा एकशे आठ वेळा म्हणत आपल्याला देवीच्या चरणी कुंकू अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला उद्याच्या दिवशी देवीला ही एक गोष्ट अर्पण करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जी काही नकारात्मकता आहे, ज्या काही समस्या आहेत त्या नक्कीच दूर होतील आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, आनंद देखील नक्कीच येईल. हाती घेतलेल्या कामाला, प्रत्येक कामाला यश देखील मिळेल. बघा, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.